येणाऱ्या प्रत्येक शिवभक्ताने या चौथऱ्याची माती आपल्या मस्तकी म्हणजे आपल्या कपाळी लावून गेला पाहिजे. एवढं आपल्या सर्वांसाठी पवित्र आणि महत्वाचं चौथर आहे. कारण की रायगडावर आपल्या सर्वांच्या पदराचे दोन दिवस पडले. एक आनंदाचा सोहळा देखील आपल्या सर्वांच्या पदरी पडला, तो म्हणजे महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा. आणि आपल्या सर्वांच्या पदरी, या रायगडाच्या पदरी आणि महाराष्ट्राच्या पदरी अहो जो पडायला लोक पाहिजे होता हा दिवस देखील आपल्या सर्वांच्या पदरी पडला. तो अख्खा महाराष्ट्र पोरका झाला आणि आपल्या लाडक्या राजांना अखेरचा प्राण या ठिकाणी या चौथऱ्यावरती तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये हनुमान जयंतीच्या वेळेस दुपारच्या बाराच्या पहरामध्ये आपल्या लाडक्या राजांना अखेरचा प्राण या जाग्यावरती जगदंब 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 करत सोडण्यात आलं. आणि इथूनच आपल्या राजांची अंत्ययात्रा, दीड किलोमीटर जगदीश्वराचं मंदिर आहे, या मंदिरासमोर आपल्या राजांची अंत्ययात्रा निघाली होती. आपल्या राजाला आयुष्याला पन्नास वर्षाचं. आता तुमचा माझा विचार केला तर आपण काही करू शकणार नाही आहोत, पण एकमेव असं राजे होऊन गेले की अवघ्या पन्नास वर्षामध्ये तीनशे पासष्ट गड निर्माण केले हो. अनेक राजे होऊन गेले, स्वतःच्या बाप जातेगत बसले, पण एकमेव असा राजा की स्वतःची गादी स्वतः निर्माण केली, ते म्हणजे छत्रपती शिवराय. या रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, हो या रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, आणि हीच अमास माणिक मोती नव्हती, दुसरी दौलत नाही. सर राजांचा राजवाडा त्या काळामध्ये एकावर एक दोन मजली उंच होता. पैठणी कापडामध्ये, मखमली कोंड्यामध्ये, काव दिव्याच्या देवामध्ये, मछली उजेडामध्ये, सागवणी लाकडामध्ये आणि उतरत्या कुंभारणीच्या कवळामध्ये हा पूर्ण राजांचा राजवाडा, हा पूर्ण रायगड सजलेला नटलेला होता. दादा आपण काय करू शकतो? फक्त कल्पना करू शकतो या रायगडाचा वैभव कसा असेल. दहा मे अठराशे अठरा दोन ब्रिटिश होते, कर्नल पवित्र आणि मेजर हॉल. या दोन ब्रिटिशांनी रायगडावर तोफांची बंबारी केली, त्यामुळे किल्ला उद्ध्वस्त होऊन गेलेला आहे. म्हणून तुम्हाला किल्ल्यावरती कुठल्या ठिकाणी छप्पर पाहायला भेटणार नाही. पाहणार का फक्त भग्नावस्थेमध्ये पडलेल्या इमारती. म्हणून आपल्या राजांचे गड आपण दगडी भिंती किंवा दगडी इमारती म्हणून महाराजांचे गड पाहायचे नाही. प्रत्येक मराठाचे थेंबापासून रचलेला हा इतिहास आहे. शिवरायांचं अखेरचं दहा वर्ष वास्तव्य या ठिकाणी होतं. शंभू राजे देखील या ठिकाणी नऊ वर्ष राहिले होते. राष्ट्रमाता जिजामासाहेब किल्ल्यावरती कधी आल्यास तर याच ठिकाणी राहत असायच्या. एवढ्या मोठमोठ्या लोकांची पाऊल खुण या चौथऱ्याला आलेली आहेत. सर गव्हर्नमेंटने त्या ठिकाणी बोर्ड लावले, लोक या ठिकाणी जायचा दर्शन घेण्याचा प्रयत्न करतात, परंतु राजांचा राजवाडा हा दोन मजली उंच होता. निधन कुठल्या ठिकाणी झालं तुम्ही किंवा मी कोणी सांगू शकत नाहीये. त्यामुळे चौथऱ्याचं पावित्र्य राखून आपण ह्यावरती चढायचं नाहीये. या साईडला हो का, या पाण्याच्या टाक्या तुम्हाला कावड माहिती असेल, कावडीच्या साहिनी पाण्याची या ठिकाणी भराचे पाण्याचे टाके आहेत.
हम्म का?
आता या साईडचा खड्डा हे आपल्या महाराजांचं स्नानगृह बाटप आंघोळ करण्याची जागा. तुम्ही राणी महालामध्ये टॉयलेट सिस्टीम पाहिली दगडाची, बरोबर नाही?
हम्म.
आता ह्या ठिकाणी आपण स्नानगृह पाहतोय, परंतु आपण काय बोलतो माहितीये, इंग्रजांनी बनवले म्हणून आपण वापरतोय, परंतु हा गैरसमज गैरसमज हा आपण काढायचा आहे. आपल्या राजांचा आहे, फक्त इंग्रजांनी चोरलं, त्यांच्या देशामध्ये घेऊन गेले, मॉडिफिकेशन केलं आणि आपल्याला पाठवण्यात आलेलं आहे. परंतु राजांच्या काळामध्ये सर्व गोष्टीची व्यवस्था करण्यात आलेली होती.
होते.
ही आजही आपल्या किल्ल्यावरती पाहायला भेटते. आता बाकीच्या चौथऱ्याची माहिती घेत आपण पुढे जाऊया.